नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर थोडासा माझा आवाज बसलेला आहे, काही जर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की रिप्लाय देईन तुम्हाला तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या ल नक्की लक्षात येईल. जे नवीन आहेत ते चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया आपण इन्स्टंट रवा डोसा. डोसा तर तुम्ही बऱ्याच प्रकारे खाल्ला असाल, पण इन्स्टंटमध्ये पण रव्याचा डोसा भरपूर टाईपचा बनवतात प्रत्येकजण. तर मी इथं आज थोडीशी ट्रिक वेगळी वापरलेली आहे, म्हणजे तीच पद्धत आहे, फक्त जास्त काहीतरी एक दोन इंग्रेडियंट्स जास्त मी यूज केलेले आहेत आणि एकदम टेस्टी मस्त छान चवदार असा हा रवा डोसा लागतो. तर हे मी घरच्याच तांदळाचं राईसचं जे आहे ते पावडर बनवून घेतलेलं आहे. तुम्ही राईस पीठ जरी म्हणलात तरी चालेल, तांदळाचं पीठ सॉरी. हे आहे अर्धी वाटी, इथे मी एक घेणार आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, तर एक वाटी आपलं रवा जाईल. हा रवा जर तांदळाचं पीठ आणि रवा सेम प्रमाण जरी टाकलात तरी चालेल, थोडंसं खालीवरती होईल, बाकी काही नाही, पण टेस्ट खो तीच राहते आणि खायला पण छान लागतं. तर यात मी दोन चम्मच मैदा यूज करते, आपला जो खाण्याचा चम्मच असतो पोह्याचा त्याच्याने, त्यामुळं त्याची बाइंडिंग ही छान होते. चवीपुरते मीठ टाकणार आहे यात मी, तुम्ही मीठ नंतर जरी ॲड केलात थोडंसं तरी चालेल बघून. त्यात जाईल जिरे अर्धा टीस्पून, सोबतच तुम्हाला लाल तिखट हवं असेल तर यूज करू शकता, नसेल तर इथं मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे एक, तुमच्या तिखटानुसार बघा तुम्हाला किती लागते मिरची, कारण मुलं खातात त्यामुळे मी एकच टाकलेली आहे. एक इंच आलं मी खिसून टाकणार आहे, तुम्ही बारीक चिरला तरी चालेल, पण मला खिसलेलं जास्त बेटर वाटतं म्हणून मी खिसून टाकते. तर हे खिसून झालेलं आहे आपलं, याने खूप छान अशी चव येते. यात जाईल भरपूर असं पाणी, तर यात मी भरपूर पाणी टाकणार आहे आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे, कारण रवा आपला कुरकुरीत बनावा म्हणून थोडं जास्त पाणी यूज केलेलं आहे. दोसा सॉरी एकदम छान मस्त टेस्टी लागतो. ही कन्सिस्टन्सी पण थोडीशी थिक आहे. आणखीन यात थोडंसं पाणी मी ॲड करते. बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्या. त्यानंतर आपण याला पाच मिनटं ते दहा मिनटं ठेवूया, म्हणजे वा याला रेस्ट करायला देऊया. आणि मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेणार आहे, तोपर्यंत याला मी रेस्ट करायला देते आणि कांदा पण चिरून घेते. ही कन्सिस्टन्सी एकदम बरोबर आहे. बघा अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. रवा आहे, तांदळाचं पीठ आहे म्हटल्यानंतर थोडंसं हे ऑब्झर्व केले जात जातं, त्यामुळं थोडं जास्त पातळ ठेवलेलं आहे. याला मी दहा मिनिट रेस्ट करायला देते आणि बारीक एक कांदा चिरून घेते. चला तर मग आपले बारीक किंवा एक मोठा कांदा जरी घेतला तरी चालेल, तो बारीक चिरून झालेला आहे. हे छान असं रेस्ट झालेलं आहे. बघा याची कन्सिस्टन्सी परत एक वेळेस थोडासा थिकनेस पण याला आलेला आहे. तर आपल्याला हे असंच हवंय. याला मिक्स करून घेऊ अगोदर छानपैकी. तर इथे मी जेव्हा कांदा चिरत होते तेव्हाच तो हे पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. यात मी आता कांदा टाकणार आहे थोडासा हलका हलका. अगोदर मी लहान करते तवा. आता एक काम करा, तुम्हाला जर हे असं स्पूननी टाकणं जमत असेल तर स्पूननी हलकं हलकं याला पसरवून घ्या अगोदर. नसेल तर अजून एक पद्धत दाखवते जी की काही जणांना आवडेल नाही आवडेल माहिती नाही. हाताने असं मिक्स करा छानपैकी. आणि जसं सडा टाकतो आपण घरी बायकांना जमतो खूप छान, तसंच तुम्ही हे टाकू शकता. गॅस फ्लेम आता मी मोठं बनवणार आहे करणार आहे आणि याला फ्राय होऊ देणार आहे छानपैकी. तर हे छान असं स्प्रेड झालेलं आहे. याच्यावरती मी झाकण ठेवते पाच मिनिटासाठी आणि याला वाफवून घेते पाच मिनिट. आता हे दोन मिनिटं झाले <clears throat> तर बघा हलकंसं वाफलेलं आहे. याच्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेते वरती आणि थोडं साईडनी पण.
म्हणजे हे सोडेल छानपैकी, चिटकणार नाही खाली आपल्याला. अगोदर आपण तेल लावलेलं नव्हतं त्यामुळं याला छान असं पसरून घ्यायचं आहे तेलाला आपल्याला. आणि याला आणखीन एक दोन मिनटं वाफून घ्यायचे आहेत फुल फ्लेमवरतीच, जेणेकरून हे छान मस्त कुरकुरीत बनेल. उघडं ठेवलात तरी चालेल, आता काही हरकत नाही, झापण्याची काही गरज नाही. पण बघा इथे एक छोटंसं दाखवते मी, जेव्हा हे खालून असं शिजत जाईल तेव्हा स्वतःच सोडत जाईल हे बघा, हे बघा असं सोडलं जातं, चिटकलं जात नाही, कारण रवा आहे यात, मैदा आहे, त्यामुळं चिटकण्याचा जास्त काही प्रश्न येणार नाही. तांदूळ पण आहे, पण हे जसं जसं शिजेल खालून हे बघा तसं तसं हे सोडत जाईल. तर आता याला मी अलगद पलटून पलटी करून घेते आणि दुसऱ्या साईडनी पण भाजून घेते. तर बघा हे पलटी करून घेतलेलं आहे मी. आता याला आपण काढून घेऊ, एक दोन मिनिटं फ्राय होऊ देऊ, मग काढून घेऊ आणि सर्व. तर अशा पद्धतीने तुम्ही जर पीठ भिजत घातलेलं नसाल तर एकदम छान, जास्त कुरकुरीत पण बनणार नाही. लहान लेकरांना खाता येईल असा हा रवा, तांदळाचं पीठ आणि मैद्याचा हा डोसा आहे. तुम्ही मैदा स्किप केलात तरी चालेल, पूर्णपणे तुमचं ऑप्शनल चॉईस आहे ती. बघा किती छान असा हा आपला डोसा मऊसूत झालेला आहे. मुलं खूप आवडीने खातात. करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.